रिकामा मला रानात नेतात कशाला काय नो, हे करन ते करन, घासाची भाजी नाही घरी, नाही नाही ते नाही, मरू दे तिकडं. मी रिकामीच नाही, मी बी मस्त चॅप्टर आहे. हा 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 म्हटले, म्हटलं मला कंटाळा आला, मी चालले घरी. माझं काय नडलो, मी नाही रिकामी, जाऊ दे मरू दे. आता चान्स भेटला, संध्याकाळपर्यंत काय आई बाबा येते नाही आता. बापरे. आईश. बाई सकाळी काय काय दार पण उघडीच ठेवलं वाटतं. मला वाटलं कुलूप मी लावली आणि ते कुलूप तर मी यालाच लावली आणि कडी उघडीच ठेवली. अगं बया, काय आता ध्यानातच नाही. जाऊ दे. मस्त आता आहे ना झाडून बिडून घेते, मस्त आराम करते. आई ग बापरे. एकदा आहे ना हे घाण बाहेर काढली, सकाळीच झाडलं होतं, परत घाण झाली. किती घाण आहे. आता मस्त आवरून वगैरे मग घर जरासं स्वच्छ दिसलं पाहिजे ना, नाही तर तो आला ना विशाल, तो परत म्हणन तू लय आळशी आहे, काम करीत नाही, तू अशी करीत नाही, तसं करत नाही. त्याचा एक धाक आहे बाई, नुसतं नाव ठेवतो, मला राग येतो. कसं फ्रेश घर असलं का तो पण एकदम फ्रेश मोडमध्ये येतो मग. हॅलो.
हॅलो.
हा, कुठे आहे तू?
काय म्हणते पिल्लू, बोल ना.
ऐक ना, मी अरे दादानी मला मळ्यामध्ये नेलं होतं.
हा. कापायला का?
अरे दादानी त्यांनी मला मळ्यात नेलं होतं सकाळी.
कापायला का?
काय बोलतो रे असं, नुसतं आडव्यात का बोलतो रे तू असा?
मग कशाला नेलं होतं? कामाला नेलं होतं, कशाला नेलं होतं?
शेतामध्ये कामाला नेलं होतं. एक तर मला शेतातलं काम जमत नाही आणि त्याच्यात घेऊन गेले ते मला बळजबरी.
आणि शेतकऱ्याला जर तुला दिलं मग काय करशील?
मी शेतकरी नवरा करणारच नाही.
असं नाही ना, शिवाच्या पुढं जाता येत नाही.
मग तुला माहित आहे का, मी तुझ्यासाठी डायरेक्ट मी घरी निघून आले.
हा ना.
हा, आणि तू मला इथं शानपट्टी शिकवतोय. बरं जाऊ दे, ऐक.
बोल.
हाय दादा 5 वाजेपर्यंत येणार घरी, ते मला बोलले, पण तू येतो का लवकर?
अरे मग तू बोलवल्यावर एक मिनटं थांबणार नाही मी, लगेच येईन 5 मिनिटात.
बरं बरं लवकर ये मग. कसं आहे, आई बाबा यायच्या पहिले मग तू काय करशील, चालले जाशील.
हा, पायी पायीच येतो मी, गाडी नाही माझ्याकडं आज.
तर मला पाहू देते ना, आमच्या बाजूचं एक टवकारेल पोरगं येणार आहे, ते काय करतो माहितीये का, ते सारखं पाहत थांब, मी इकडून बघते.
कोणतं ते सागर का?
हा, त्याला लय जळण होती रे. नाही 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 येते, त्यांचा दरवाजा लागेल.
त्याचं टेन्शन घेऊ नको. त्याचा जांगड गुप्ता मला माहिती आहे.
हा.
<laughs> त्याचं आलंय ना, त्याचे सगळे माझ्याकडे येस नाही. तू टेन्शन नको घेऊ.
हा ना. बरं बरं ठीक आहे, चालेल.
काही झालं बी ना तर आहे ना, मी आहे.
पण नाही बाबा, तरी पण चोरून लपून ये. त्याने जर आई दादाला जर सांगितलं ना तर माझा लय मोठा पस्तावा होईल, तुला माहिती आहे का?
काही टेन्शन घेऊ नको, मी बरोबर येतो.
हो हो, लवकर या.
आणि आज काय पहिल्यांदा येतोय का एवढी मला ठाकूर बकून विचार दे.
मला भीती वाटते रे, ते पाहिलं का नाही मग काळजाचे ठोके वाटत आहेत.
हा, ते तर काय टेन्शन घेऊ, सगळ्या फायली त्याच्या माझ्याकडं.
बरं बरं, ये लवकर, ठेवू का?
चालेल चालेल.
बरे, मला ना नुसती भीती वाटते बाई.
काजल,
अय्यो, आला का? बाई ग, लय आवडतं तू. तुला माहिती आहे का, माझं फार दम कोंड होतो. नाचतो काय आता? इतका लेट का लावला?
ते आपल्याला त्याच्यावर रील काढायची होती. ते नाही का, आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, ठीक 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 ठीक. तुझ्या बोलण्याला आता मी मानलं.
जे मला नाही आवडत. मला रील काढायचं म्हणलं की लय कंटाळा येतो बाबा.
अगं नाही, रील काढायची पण ती टाकता आली पाहिजे ना आपल्याला.
काय तुलाच नाही येत मोबाईल चालवता, मला येतो. माझ्याकडे मोठा मोबाईल आहे, माझ्या दादाने मोठा मोबाईल घेऊन द्यायली. हा,
माझ्यासोबत रील टाकून पाय बरं तुझ्या थीम मध्ये तर. हा?
लयच काळा दिसू राहिला रे, काय भानगड आहे? अरे रील काढायची म्हणलं तुला पावडर लाव धर, मी लावून देते.
आवड मला ज्याची मी त्यालाच. अरे मारिती का तू पावडर लावायची? ए मुस्कट तोंडी.
आता गोरा दिसशील बाई. पण नाही रे, काही नाही, काळा ते काळाच. ते काय म्हणतात ना, कावळ्याला किती बी कबुतराच्या पखा जरी लावलं ते काळा काळाच.
हम हम काले तो क्या हुआ, दिल वाले हैं. समजलं? आम्ही जरी काळे असलो ना तरी आम्ही दिलवाले आहे.
बर,
मी बरोबर घेतो. काळ्यांचं ना मधून खूप चांगले असतात ते.
काय मधून काय चांगलं राहत?
आणि तुमचं कसं आहे माहिती आहे का?
मधून गोरं राहत.
तुमचं असं आहे, तुम्ही बाहेरून ढवळे ढवळे बरफ आहे, पण मध्ये तुम्ही आतून एकदम काळे असतात.
गोरे म्हणजे मी काळी का?
नाही नाही, सगळे
तू पाहिलं का मला खोलून पाहिलं का तू?
पाहिलं नाही, पण सांगतो तुला मी.
बाबडे, तुझ्यापेक्षा 5 पानकळे जास्त खाल्ले मी.
डंगराच होईल नाही तरी माझ्यापेक्षा. आवड म्हणूनच मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं.
5 पानकळे जास्त खाल्ले.
आणि म्हणून
नुसती पळती, नुसती पळती, नुसती पळती. किती वेळ आहे आपल्याकडे माणसात?
संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नाही.
म्हणजे 4 तास.
एकदा उचलून घे ना. कसं दिसते?
सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडी.
उभी तिकडं, मी काय नवरी नाही झाले.
अगं मला गाणं आठवत
तू जाऊ दे, तुला कोण पाहिलं नाही आता ना.
नाही, कोणीच नव्हतं.
बरं चल मग इकडे जा, इकडे. पडदा कोणी साईडला केला रे हा किचन?
तुझी चाल तुरु तुरु तू ते केस भुरु भुरु धावा धावळ्यान चित्त तरली.
थांब, मी दरवाजा लावून येते.
आता तो विषयच गंभीर आहे बुवा.
बस. हे काय रे, ऐक ना, मी गणितात इतकी कच्ची का झाली मला तेच कळलं नाही. या वर्षी मला मार्क कमी पडले गणिताला. जाऊ दे बाई, तुझाच इफेक्ट झाला माझ्यावर, बरोबर आहे.
तू तू जेव्हा माझ्याकडं क्लास लावले ना तेव्हापासून तुझं गणितच कच्चं झालं. जाऊ दे, ऐक ना.
जाऊ दे, तरी पोरी मला म्हणत होत्या शाळेतल्या, आता विश्ल्याच्या नादाला लागू नको, तू बी त्याच्यासारखी डपोशीन.
माझ्या ग नादाला लागू नको.
तू ना नाचावायला पाहिजे होता, नाचा नाही राहत का असं थै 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 नाचणारा.
कोण नाचायचे मी,
हा तू तेच पाहिजे होता, बरोबर. त्याच्यामुळे नाचायमध्ये एक नंबर यायचा.
नाचायचे मी.
बरोबर आहे. तुला ना नाचणं आणि गाणे सोडून दुसरं काही येतच नाही. तू शाळेत काय जात होता रे? हा काय जात होता तू शाळेत?
काढायला.
काय
चित्र.
तेवढंच काढायचं?
हा.
काय खरं नाही बाबा. ऐक ना विशाल, मी काय म्हणते, तुला माझ्याबद्दल काय काय वाटतं?
तुझ्याबद्दल मला असं वाटतं आपल्याला एक अंड्या पाहिजे, एक गोट्या पाहिजे.
म्हणजे
पोरं.
त्यांचे नाव अंडेन गोट्या?
हो. एक बाजूने
बरं झालं एकानंच बघून नाही ठेवलं आणि एकाच डांगर नाही ठेवलं.
हे बघ, एक बाजूने अंड्या, एक बाजूने गोट्या
मधी सोट्या का?
आणि मध्ये त्यांचा बाप मी सोट्या.
छी, काय तुझे विचार आहेत, काय नावं ठेवीत तू. छी,
अगं टोपण नाव अगं.
असे टोपण जरी म्हणलं तरी जरा काहीतरी चांगले ठेवावा. प्रेम, विश्वास, सुहास.
विश्वास नको.
का
विश्वास अजिबात नको.
का
विश्वास म्हणजे तुला सांगतो शब्द एवढा एवढा आहे पण बाप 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 बाप.
म्हणजे रे?
अरे किती छान नाव आहे, मला तर लय आवडतं.
अजिबात नाही, अजिबात नको. मी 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 लागल तेवढे नाव ठेवायला तयार आहे. मी काही नाव ठेवेल पण विश्वास अजिबात नको.
मी अशा अंड्या ओट्या नाव नाही ठेवत.
कारण आहे ना भाऊ, आजकाल आहे ना कोणावर तो ठेवू शकत नाही आपण.
काय?
विश्वास.
तो कोणावर काय ठेवायचा? तो आपला पोरगा आहे, आपल्याजवळ ठेवू आपण.
पोरावर सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही ना, तो आपल्याला सांभाळेल असं काय तुला विश्वास काय त्याचा?
हा तेवढं आहे.
त्याच्यामुळे विश्वास नाव ठेवायचं नाही.
विशाल म्हणजे काय असतं?
विशाल म्हणजे मोठा,
अनेक मोठा.
विशाल म्हणजे अफाट, विशाल म्हणजे अंगिनत, मोजताच येत नाही एवढा मोठा, त्याला म्हणता विशाल. जसं की ब्रह्मांड आहे.
काय बाबा, बरोबर तो नाव शोधून ठेवलं, बरोबर आहे. तो काहीच सापडत नाही, काहीच मस्त येत नाही.
हो,
त्या वरून तर खालीपर्यंत काहीच मस्त येत, काहीच मस्त येत नाही.
सगळं मोठंच आहे, मोजायसारखं नाहीच आहे आपलं.
हा, म्हणूनच तो नाव विशाल.
हा, जसं नाव आहे ना तसंच
हा काय?
आपलं काम.
हा काय तोंड्या भलता बोलत रे, माकडावानी थोबाडाच्या.
पहिल्या जन्मात पोपट होतो ना मी, त्याच्यामुळं चव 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 चव
हा तर बापाने पाहिलं होतं का असा चाव चाव करणार पोपट? अरे येड जाऊन ते मांजर का करत तशी?
येड धावणे म्हणते का गे कुत्रे?
तू तू मारितो काय?
हा, येड धावणे, मेड धावणे, मेड धावणे, मग येड धावणे का बरोबर?
तू मारितो काय? मग तू मारलं का म्हणून?
मेड धावणे का, मेड धावणे का मग, मेड धावणे का मग?
तू मारलं काय का?
हो, काही पण बोलते का? तो तोंड आहे म्हणजे काही बोलायचं का? एका बुक्कीत दातच पाडेल.
जा माझ्या घरातून जाय, नको येऊ माझ्या घरी,
काही पण बोलते का नालायक?
जाय माझ्या घरात.
पटतं काय तुला काय असं बोलायला?
नको, नाही काय गरज नाही. आपलं ब्रेकअप झालं, जाय.
ब्रेकअप झालं
हा
असं का वागते तू?
हा आता कसं लाईनीवर आला?
तू माझी पिल्ली आहे ना? हं?
हा आता कसं लाईनीवर?
हं?
यो पाय कोण दाबीन? <laughs> नको ग बाई, माझं गोंडच बाळ आहे ते.
तू चांगल्या कामाला उशीर का करते? तू चांगल्या कामाला उशीर का करते?
लगेच नाही.
का बरं लगेच नाही? हं?
असंच असं असं झोप ना, असं खाली पड ना, असं खाली पड ना.
का बरं
मला झोपायचंय तुझ्याजवळ.
झोपायचं म्हणजे असं कसं झोपती?
हम्म.
हं? स्टॉप.
ऐक ना, थांब, बाकी कोणी आहे का? जाय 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 जाय, पटकन जाय, कोणी बघल ना.
आज आज लय मजा आली पण हं?
<laughs>
असंच बोलत आहे मला.
हम्म.
हं? चालेल, bye.
Bye, love you.
I love you too. Bye.
उद्या पण बोलवते मी, उद्या बोलवते.
हा चालेल, काय हरकत नाही.
काय रे सागरे?
काय काजल?
काय झालं? काय आला तू मध्ये?
काय नाही, सहज आलतो म्हणलं, काय घरी कर म्हणा म्हणून आलतो म्हणलं.
घरी कर म्हणा? काय कर म्हणा तुला घरी?
हां, का बरं?
हम्म.
उद्या शाळेत येणार आहे की नाही?
शाळा?
हा.
हा, शाळा तर येईन, नाही तर नाही येणार. तुला काय करायचं?
विचारलं तुला ग, म्हणजे विचारलं नाही का आता तू शेजारी राहते म्हणून विचारलं. वर्गातले आपण या ना.
हा, येणार आहे मी.
तो पोरा कोण होता?
तुला काय करायचं?
हा?
तुला काय करायचं?
काय करे म्हणजे?
हा, तो माझ्या आत्याचा पोरगा होता.
मग आताच पोरगा मग असं येऊन बाय बाय काय चालू होतं? हा, मस्त पाहिजे.
पाहिलं का तो?
मग तो बाप्पाला सांगा वाटतं मला, असं वाटतंय.
काय?
सांगून दे, थांबतो बाप्पाला.
हे सागऱ्या, असं काही पण नको विचार करू तू.
का बरं?
अरे मित्र आहे तो माझा.
मित्र आहे मग तू काय म्हणले आत्याचा पोरा आहे, मित्र येड्यात काढी ते काय मला? थांबतो, पप्पाला सांगते काय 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 नाही.
सागऱ्या ऐक ना, तू माझ्या पप्पाला असं काही पण नको सांगू.
हा. हा.
आई बाबाला.
मग ऐक, मी सांगणार नाही. मग माझं एक काम करावं लागेल तुला.
काय?
ती शाळेत तो शेजारची पोरं बसते बाय, तेवढं त्यांना जुगाड लावून मग.
होय, ती काय ऐकणार आहे बाबा माझं आलं.
हा, तू तर तिचं लय जमत आहे म्हणून म्हणलं द्या ना मग जुगाड लावून तेवढं.
जाय, मी नाही देणार जुगार वगैरे लावून.
मग जाईन, नाही लावून दिलं तर मग तो बापाला सांगाल मग. हा.
म्हणजे तू असं करू राहिला का आता?
तुझी तू मग बरोबर ना, तुझी खास,
म्हणजे आपल्या गोडीत वाईटपणा करू राहिला का तू?
तुझी लय खास मैत्रीण मला माहिती आहे, तू दे तेवढं हे करून दे ना माझं.
अरे पण ती जर नाही ऐकली तर मग मी काय करू त्याला?
ऐक नाही, तू सांग ना म्हणा आमच्या शेजारी राहतो, त्याच्या गाडी बिडी मस्त टाकाटाक मध्ये.
कुठे जाकडे गाडी? काय खोटं बोल.
सांगायचं ना, आज सांगायला काय अडचण आहे?
मला खोटं बोलायला नाही आवडत.
तिला म्हणा तुझ्यावर लय प्रेम करतो म्हणा, असं तसं.
मी नाही सांगणार, जाय निघ.
असं आहे का? विचारून तर म्हणे एकदा, ऐक ना, पाय मग तो बापाला सांगतो मी.
काय?
सांगणार की नाही, माझं काम कर तेवढं.
काय? मी नाही सांगणार.
विचार तिला तू.
अरे ते ऐकणार नाही बाबा, तिचं माझं भांडण झालं. अरे
मग ती ऐकणार नाही तर मग मी पण ऐकणार नाही. मग काय रट्टे जा बाप्पाचे, मग मी पण कसं कर सांगतो, कसं कसं करत होतं.
ऐक ना सागरे, नाही, नको रे, माझ्या पप्पाला नको सांगू ना. असं काय करतो तू? मित्र आहे ना रे मा, असं काय करतो? आपण शेजारी शेजारी राहतो आणि तुला मी कॉफ्या देत नाही का मग शाळेमध्ये?
एक काम कर ना मग तुमचं.
इंग्लिशला पुरा कच्चा आहे तू.
मला इंग्लिश येतच नाही, जाऊ दे ना, विचार नाही एकदा माझ्यासाठी प्लीज विचार ना काजल.
हाय, तिचं जाऊ दे, पण ती सपना माहिती ना, सपना?
हां. हां.
ती माझी लई क्लोज आहे आणि तिला पण बॉयफ्रेंड नाही, तिचं आत्ताच ब्रेकअप झालं.
हां. हां.
तिचं तो जुगाड लावून देऊ शकते मी.
पण ती मी आवडन का त्याला?
आवडन बरोबर आहे. ती थोडी काळी आहे, थोडे दात पुढे आहे तिचे.
ए दात पुढे का नको मग, मर दे, जाऊ दे, मला नाही करायचं, जाऊ दे. तू तिचे विचार बघ.
म्हणजे तुला गर्लफ्रेंड पाहून देऊ राहिले ते पाहून देऊ राहिले. ती तुला माहिती आहे का, तुझी पोरगी म्हणते ना माझी मैत्रीण, तिचं ऑलरेडी दोन जणांसंग अफेअर चालू आहे.
हां. हम्म. यायला मी तुझ्या एवढं लाईन मारायचो पहिले, तू मला भावच देत नव्हते का? आहे ना आता चांगले बोके येते तुझ्या घरी मस्त.
आता कुठं देते मी तुला भाव? आता कुठं देते मी तुला भाव?
हा. आणि मग तुला भाऊ म्हणजे तू आता मला पहिले बोलत नव्हते, आता मी तुझं हे पकडल्यापासून तू हे करायला लागली, बोडीत बोलायला लागली, नाही तर तू मला काही बोलायचं.
आता काय आहे, गाडवाला गोपाळ शेट म्हणावं लागू राहिलं.
ऐक ना.
हा, चांगलेच बोके येते का तो घरी मस्त? हा.
ह्या बाई सागऱ्या. ते माझ्याकडे कोणी तुला काय घे नाही, राहू दे ना, मी तुला गर्लफ्रेंड देते बघून तेवढंच पाय ना तू.
बरोबर आहे. कुठला आहे ते तर मला ते सांग ना, तुला काय का मला. हा मग हा ठीक आहे, चल मग एवढं काम कर मग.
रिंगामा चौकशा नको करत बसू बर का.
हा, जाऊ दे, एखादी गर्लफ्रेंड येते मला. जाऊ का मग?
हा ऐक, उद्या शाळेच्या पाठीमागे ये.
हां.
तिला मी तिला बोलून घेते आणि ते झिंगाट लावून देते.
हां.
का?
ठीक आहे, चला चल.
हा फक्त आई बाबाला जर माहित पडला ना सागऱ्या, मग ती आणि मी बुक्कीच घालीन त्या पोटात मी.
नाही सांगणार, नाही सांगणार काय पण ठीक आहे, चल.
हा हा जाई मग आता गपचीत.
जाऊ का? हा ठीक
हा निघ.
आहे, जाऊ दे, काम झालं बा मस्त.
बाई ती पोरगी जरी काळी असली ना तरी बी ती या सागराला पटवते की नाही, आणि याला जर नाही पटविलं तर मग 3 13 9 12च होती. पण जाऊ दे, काहीतरी याला मनवते, येड्यात काढू करू दे.